नमस्कार, Spruha's Recipe आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा मुरंबा.
आज आपण बनवत आहोत कैरीपासून मुरंबा. तर त्यासाठी मी ह्या एक किलो कैरी घेतलेली आहे आणि अर्धा किलो त्यासाठी लागणारा गूळ घेतलेला आहे. तर ती कैरी आता मी या पिलरने काढून घेणार आहे त्याच्यावरचं साल, आणि ही जी आपली अशी मोठ्या साईजची जी किसणी आहे त्यांनी किसून घेणार आहे. आणि फ्लेवरसाठी आपण ऍड करणार आहोत दालचिनीचा एक मोठा तुकडा, चार वेलदोडे आणि चार लवंग. तुम्ही याची भाजून पावडरही बनवली तरी चालते, पण मला हे पूर्ण टाकलेले आवडतं, कारण जसा हा मुरंबा मुरतो तस तसं याचा फ्लेवर यात उतरत चालतो आणि छान फ्लेवर येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्या हे कैऱ्या मी वरचं साल काढून घेतलेले आहे आणि आता मी हे किसून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी कैरी किसून घेतलेली आहे आणि आता आपण हे कढईमध्ये अर्धा किलो गूळ घालून घेतलेला आहे. त्यातच आता आपण ही कैरी ही घालून घेणार आहोत आणि मी आता गॅस चालू केलेला आहे. तर आपण हे मिश्रण एकदा मिक्स करून घेऊया, पूर्ण कर कैरी आणि गूळ मिक्स करू. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे मिश्रण एकजीव केलेलं आहे. तर मी या मुरंबामध्ये तूप अजिबात ऍड नाही करणार आहे, कारण काय होतं, आपण जी कैरी घेतलेली आहे कैरीची जी मूळची चव आहे ती तुपामुळे नाहीशी होऊन जाते आणि मुरंबा खायला मजा येत नाही. तर त्यामुळे मी ही फक्त बिना तुपाचाच मुरंबा बनवणार आहे. तर बघा, छान गुळ्यात आता मेल्ट होताना दिसत आहे. थोडासा गूळ मेल्ट झाला की आपण यावर पाच मिनिट झाकण ठेवून देणार आहोत. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता छान गूळ वितळलेला आहे. तर आता आपण यात हे जे काही खडे मसाले घेतलेले होते हे आता ऍड करून देणार आहोत आणि पुन्हा एकदा हलवून हे मिक्स करून झाकण ठेवणार आहोत पाच मिनिटांसाठी. आपल्याला मुरंबा बनवण्यासाठी कैरी घेताना नेहमी आंबट घ्या, कारण आंबट गोड मुरंबाची चव एकदम छान लागते. गोड कैरीचा जर केला तर ते खायला अर्थ नसतो, तो मुरंबाच बनत नाही मुळात. आंबट गोड चवीचा मुरंबा हा खायलाही छान लागतो. तर बघा, आता इथे मी कमी गॅस करून पाच मिनिट झाकण ठेवणार आहे. तर हे बघा, आता मी पाच मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. बघा किती छान हे मिश्रण तयार आहे आपलं. आता फक्त नॉर्मल मीडियम गॅस करून हे एकसारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून जे गुळातलं राहिलेलं पाणी आहे ते कमी होऊन आपला मुरंबा हा मस्त तयार होईल.
तुम्हाला जर यात लाल तिखट आणि मीठ जर ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आमच्याकडे हे गोड मुरंबा आवडतो, त्यामुळे मी इथे हे ॲड करत नाही. तर बघा, इथे आपला मुरंबा आता तयार आहे. तर यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेले होते त्याचा फ्लेवर मस्त थोडा थोडा ॲड होत आहे आणि खूप छान सुगंधही येत आहे. तर आपला हा वर्षभरासाठी टिकणारा मुरंबा बनून तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Spruha's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता हा मुरंबा आपण थंड करून एक एअर टाईट बरणीमध्ये ठेवायचा आहे आणि तो फ्रीज शिवायही टिकू शकतो वर्षभर बाहेर, त्यामुळे याला फ्रीजची काही गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने आपला हा मुरंबा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तोपर्यंत Spruha's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.